बातमी आहे सिंधुदुर्गातील Malvan तालुक्यातील कांदळगावमधील तालुका कृषी अधिकारी आणि UNDP अंतर्गत शेतीविषयक विविध उपक्रम आणि शेती कार्यशाळा घेण्यात येत आहेत. गुरुवारी 31 जुलै 2025 रोजी कांदळगावच्या प्रगतशील शेतकरी प्रसाद गोगले यांच्या घरी शेतीविषयक कार्यशाळा वर्ग 2 घेण्यात आली. या कार्यक्रमाची सुरुवात प्रथमतः गावातील पोलीस पाटील शीतल परब आणि अनेक मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून झाली. त्यानंतर कृषी सेवक विवेक रंगे यांनी सूत्रसंचालन करत UNDPचे तालुका समन्वयक आशिष जाधव यांनी सोप्या पद्धतीने शेतीविषयक मार्गदर्शन केले. ह्या कार्यशाळेमध्ये शासनाकडून शेतीविषयक मिळणाऱ्या योजना त्याबद्दल सांगण्यात आले. तसेच उपस्थित शेतकऱ्यांना शेती करताना निर्माण होणाऱ्या अडचणींवर कधी, कोणते आणि कशा प्रकारे उपाय करण्यात येईल ह्यावर देखील चर्चा करण्यात आली. भात शेतीवर लागणारे कीड ह्यावर शेतकरी वर्ग काय उपाययोजना करावी ह्यावर देखील चर्चा करण्यात आली. या कार्यशाळे कार्यक्रमादरम्यान ग्रामपंचायत कांदळगाव सदस्य शारदा मुळे, सोसायटी कांदळगावचे चेअरमॅन प्रसाद भोगले, त्याचप्रमाणे भूषण सुर्वे, श्यामा मुळे, आबा साळकर, रामदास परब, शोभा परब, सुचिता भोगले, निनाद भोगले, सुबोध मुळे, प्रकाश परब, दत्ताराम भोगले, प्रतिभा भोगले, रमाकांत परब, सुधाकर पारकर आदी शेतकरी बंधू आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेती मार्गदर्शन चर्चा आणि मार्गदर्शनादरम्यान कांदळगावचा प्रगतशील शेतकरी वर्ग पाहून तालुका समन्वयक आशिष जाधव यांनी समाधान व्यक्त केलं.